हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. saavi आणि dhairya या दोघांचं लग्न झालं आणि त्यानंतर एका नव्या प्रोमोने खळबळ उडाली. dhairya हा saaviला फसवून इरासोबत जातोय हा प्रोमो सर्वांसमोर आला आणि प्रेक्षकांची नाराजी पत्करावी लागली, कारण saavi आणि dhairya या दोघांचा सुखी संसार प्रेक्षकांना बघायचा होता. पण एवढं नक्की आहे की saavi या सगळ्या गोष्टी नक्की सांभाळून घेणार आहे, कारण घरातल्या अनेक मंडळींना saavi हीच सून म्हणून हवी असते. दामिनीला देखील saavi ही सून म्हणून नको असते आणि आता तिने देखील रंग दाखवायला सुरुवात केली आहे. होय मंडळी, या मालिकेचा देखील नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे आणि या प्रोमोनुसार शेवटी नीता घरी येते आणि ती रडत असते. त्यावेळेला दामिनी तिच्यासमोर जाते आणि म्हणते, चल मी आहे ना. ती तिला विश्वासात घ्यायचा प्रयत्न करत असते, परंतु खरं काय आहे हे नीताला माहीत असतं. दामिनी नीताजवळ जाते आणि म्हणते, saavi आल्यापासून मी बघतीये तुम्ही मला डावलताय, तुम्ही मला इग्नोर करताय आणि याचे परिणाम तुम्हा सगळ्यांना खूप वाईट पद्धतीने भोगावे लागणार आहेत, असं म्हणून ती एक प्रकारे नीताला धमकी देते. नीता आणि दामिनी यांच्यात काय चाललंय हे saaviला माहीत नसतं, कारण त्या दोघी लांब उभे असतात. saavi हे खरं ओळखू शकेल का आणि नीताच्या बाजूने ती ठामपणे उभी राहू शकेल का? याबाबत ती दामिनीला धडा शिकवू शकेल का? हे सगळंच पाहणं रंजक ठरणार आहे. आणि या सगळ्या प्रवासात dhairya नक्की असणार आहे कुठे हे पाहणं देखील मनोरंजनाचं असणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्हाला सन मराठीवरील जुळली गाठ ग ही मालिका पाहायची आहे. चला तर मग मंडळी, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन गोड अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.